राज्य सरकारच्या नाकर्तेपणामुळे ओ.बी.सी आरक्षण रद्द झाले आहे. ते लागू करण्यासाठी इम्पेरिकल डाटा आवश्यक आहे. तो ओ.बी.सी आयोगामार्फत तयार करून घ्यावा लागतो, परंतु हे सरकार त्यात टाळाटाळ करून वेळखाऊपणा करते आहे. त्यामुळे ओ.बी.सींचे आरक्षण रद्द झाले आहे. हे रद्द झालेले आरक्षण तात्काळ देण्याबाबत कारवाई करावी, अशी मागणी Maharashtra भाजप सोशल मीडिया सहसंयोजक सागर फुंडकर यांनी केली आहे. ओ.बी.सी आरक्षणाचा विषय हा सरकारच्या नाकर्तेपणामुळे उद्भवला आणि हे सरकार आजही याबाबत काहीही करताना दिसत नाही आहे. राज्य सरकारने इम्पेरिकल डाटा दिल्यास ओ.बी.सी आरक्षणाचा मार्ग मोकळा होईल, परंतु राज्य सरकार केंद्र सरकारला जनगणनेची माहिती मागते आहे. जनगणना ही दर 10 वर्षांनी करावी लागते व जनगणनेच्या कामाला 2 ते 3 वर्षे लागतात. त्या जनगणनेची राज्य सरकारला ओ.बी.सी आरक्षणासाठी काहीही गरज नाही. राज्य सरकार हा इम्पेरिकल डाटा ओ.बी.सी आयोगाकडून घेऊ शकतो, परंतु केंद्र सरकारला बदनाम करण्यासाठी राज्य सरकार हा डाटा मागते आहे. हा केवळ वेळ काढूपणा असून ह्यामुळे ओ.बी.सींचे आरक्षण पूर्णपणे रद्द होऊ शकते. त्यामुळे राज्य सरकारने तातडीने कारवाई करून ओ.बी.सी आरक्षणासाठी तात्काळ इम्पेरिकल डाटा उपलब्ध करून द्यावा, असेही यावेळी सागर फुंडकर म्हणाले. यावेळी ओ.बी.सी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र सेठ ढोकणे, शरदचंद्र गायकी, राजेंद्र धानुकार, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष राम मिश्रा, विनोद टिकार, शहर ओ.बी.सी मोर्चा अध्यक्ष विजय उगले यांची उपस्थिती होती. सदर ओ.बी.सी जनजागर रथ हा जिल्हाभरातून ओ.बी.सी आरक्षणाबाबत जनजागृती करत जाणार आहे. त्यासाठी शेगाव, संग्रामपूर, जळगाव जामोद, नांदुरा, मलकापूर, बुलढाणा, चिखली, मेहकर ह्या मार्गे जनजागर रथ मार्गस्थ होणार आहे. मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.